मनापासून आभार मानतो. आपण आमच्या विनंतीस मान देऊन इथं आला. आज आपल्याला बोलवण्यामागचं कारण एवढंच आहे की चार गाव पाणी पुरवठा योजना ही 2012 पासून बंद आहे आणि ती योजना गावासाठी इतकी महत्वाची आहे, कारण आपल्या शरीराला लागणारे क्षार जे आहेत ते फिल्टरचं पाणी गावातील लोक पित असल्यामुळं जे आवश्यक आहे ते सुद्धा घटक आपल्याला शरीराला भेटत नाही. धरणाचं पाणी जर गावाला मिळालं तर नक्कीच आरोग्य सुधारण्याचं काम या चार गाव पाणी पुरवठा योजनेच्या मार्फत नक्कीच होऊ शकतं. आम्ही चार गाव पाणी पुरवठा योजना चालू करावी म्हणून 1/8/2023 रोजी जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलं होतं. जर 15 ते 20 दिवसामध्ये जर ही योजना चालू नाही झाली तर आम्ही जलसमाधी आंदोलनाचा त्यांना इशारा दिला होता आणि त्या पद्धतीनं आमच्या निवेदनावर कुठल्याही प्रकारची कार्यवाही प्रशासनाकडून नाही झाल्यावर आम्ही राष्ट्रीय समाज पक्ष व आम आदमी पार्टी या दोघांच्या संयुक्ताने आम्ही जलसमाधी आंदोलन तेरणा धरणामध्ये केलं. त्यावेळेस आम्हाला कार्यकारी अभियंता ग्रामीण पाणी पुरवठा विभाग यांच्याकडून लेखी आश्वासन देण्यात आलेलं होतं. त्या लेखी आश्वासनामध्ये त्यांनी सांगितलं होतं की शिखर समिती आणि सुकाणू समिती या दोघांनी आम्हाला पैसे वर्ग केल्याच्या नंतर आम्ही ती लवकरात लवकर चालू करू. तशा पद्धतीचं पैसे आज त्यांच्याकडे वर्ग केलेले आहेत, परंतु अद्याप ही पाणी पुरवठा योजना चालू झालेली नाही. मग आम्ही ग्रामपंचायतला परत 29/8 त्याच्यानंतर निवेदन देण्यात आलं की बाबांनो सगळं झालेलं आहे, सौर ऊर्जा प्रकल्प मंजूर आहे, पैसे मेंढा कंपनीला वर्ग झाले आहेत, परंतु अद्याप देखील आपल्याकडून कुठलीही कार्यवाही आमच्या निवेदनावरती का झाली नाही आणि ती तुम्ही लवकरात लवकर 8 दिवसात करावी. परंतु ग्रामपंचायतनं आम्हाला त्या निवेदनाला कुठल्याही प्रकारचं उत्तर दिलं नाही. म्हणून आम्ही 4 तारखेला परत ग्रामपंचायतला टाळे ठोकून ठिय्या आंदोलनाचा इशारा दिल्याच्या नंतर तेरच्या ग्रामपंचायतला जाग आली आणि त्यांनी आम्हाला परत पोलीस स्टेशनला आम्ही गेल्याच्या नंतर माहिती सादर परत करण्यासाठी गेल्याच्या नंतर त्यांनी मध्यस्थी केल्याच्या नंतर आम्हाला त्यांनी बोलावून घेतलं व आम्हाला सांगितलं त्यांनी की बाबा आता त्या दुरुस्तीसाठी जी निविदा निघालेली आहे आणि त्याचा डीडी आम्ही 3 तारखेला काढलेला आहे म्हणून त्यांनी आम्हाला फक्त पत्र दिले. आम्ही त्यांना विचारलं की बाबा हे ग्रामपंचायत म्हणून तुम्ही 2012 पासून कधी कुणाला पत्रव्यवहार केला का की ही चार गाव पाणी पुरवठा योजना बंद पडलेली आहे, ही चालू करण्यासाठी? तर त्यांच्याकडे कुठलंही लेखी पत्र 2012 पासून आतापर्यंत तेर ग्रामपंचायतनं कसलंही लेखी स्वरूपाचं पत्र कुठल्याही विभागाला चार गाव पाणी पुरवठा चालू करावा म्हणून दिलेलं नाही. असा ठोस पुरावा नसल्यामुळं उद्याचं आंदोलन आम्हाला करायचं आहे, परंतु गणपतीचा जो उत्सव आता येत आहे त्यामुळे जिल्हाधिकारी यांनी जमावबंदीचं कलम लावलेलं आहे आणि त्या कलमांतर्गत आम्ही कायदा मानणारी माणसं आहोत, कारण ज्या कायद्यामुळेच आज आम्ही इथं मांडू शकतो, तुम्हाला इथं बोलू शकतो आणि ती कायदा आम्हाला मोडायचं नाही, त्या कायद्याचं उल्लंघन आम्हाला करायचं नाही, म्हणून उद्याचं आम्ही आंदोलन देखील स्थगित करत आहोत, परंतु तात्पुरतं. आणि इथल्या आमदार खासदारांना जे ग्रामपंचायतनं केलं नाही, जे आमदार खासदाराकडे पाठपुरावा करायला पाहिजे होता ग्रामपंचायतनं, तो काय ग्रामपंचायतनं केलेला नाही. इथून पुढं तानाजी पिंपळे सर असतील, मी असेल, आमचे सर्व सहकारी असतील, मिळून इथले पालकमंत्री, खासदार, आमदार, तसेच पाणी पुरवठा विभाग असेल किंवा मेंढाचा, आम्ही तिथं साक्षात जाऊन त्याचा पाठपुरावा देखील येणाऱ्या काळामध्ये करणार आहोत.
ग्रामपंचायतचा कारभार म्हणजे आमचा अनुभव आला तसा ग्रामपंचायतचा कारभार म्हणजे आग सोमेश्वरी आणि बंब रामेश्वरी अशा प्रकारचा आहे. ज्यावेळेस आम्ही प्रत्यक्षात ग्रामपंचायतच्या सोबत चर्चा करतोय त्यावेळेस असं लक्षात आलं की ग्रामपंचायतला पाणी पुरवठ्यामध्ये कुठेही इंटरेस्ट नाहीये. जवळपास जलसमाधी आंदोलन करून एक वर्ष झालंय, मोठ्या प्रमाणात आपण त्यांच्याकडे पाठपुरावा केलाय, मात्र ज्या डिपार्टमेंटकडे हा विषय आहे तो डिपार्टमेंटचा आमचा काहीही संबंध नाही, चक्क असं ग्रामपंचायतचं म्हणणं आहे. ऍक्च्युली विचार केला असता ग्रामपंचायत म्हणजे लक्षात येत आपल्या सगळ्यांच्या किती संसद आहे एक प्रकारची. ग्रामपंचायतच्या स्थानिक लेवलला जे कायदे कानून केले जातील ते सर्व गावाला मान्य असतात. प्रॉपर्टीचा विषय असेल, सार्वजनिक आरोग्य असेल, सार्वजनिक पाणी पुरवठा विषय असेल, हा सगळा ग्रामपंचायतच्या अंतर्गत येणारा विषय आहे. मात्र ग्रामपंचायत चक्क आपल्यावरचं जे ओझं आहे ते लोटून टाकत आहे. तर आम्ही त्या माध्यमातून ग्रामपंचायत कारभारी असतील किंवा स्थानिक आमदार असतील चारगाव पाणी पुरवठा योजनेसंबंधित यांना विनंती करतोय की पाणी पेटण्याची तुम्ही वेळ आणू नका. हे पाणी पेटलं तर थांबणार नाहीये, कारण तेरवाशी असतील किंवा चारगाव पाणी पुरवठा योजनेशी संबंधित जे लोक आहेत यांचा संयम सुटलेला आहे. जलसमाधी आंदोलन केल्यानंतरही तुम्हाला जर घाम फुटत नसेल तर प्रत्यक्षात आम्हाला समाधी घ्यावीच लागेल का? आम्हाला कुठेतरी एखादा जीव द्यावाच लागेल का? मग आमच्या तेरवाशी असतील किंवा चारगाव पाणी पुरवठा चार गावातील लोक असतील यांना पाणी मिळेल असं म्हणायचं का? तर ही वेळ आणू नका. आम्ही पालकमंत्री असेल, तुळजापूरचे आमदार असतील किंवा कळंबचे आमदार असतील, यांना आम्ही वेगळ्या प्रकारे सुरुवातीला निवेदन देऊ. गरज पडली तर त्यांना घेराव घालण्याचा सुद्धा आमचा त्या ठिकाणी मानस आहे. आणि जर कायदा आणि सुव्यवस्था याचा प्रश्न उपस्थित होत असेल तर याला सर्वस्वी प्रशासन जबाबदार असणार आहे. कारण आमचं तर चक्क म्हणणं आहे की ग्रामपंचायतला इंटरेस्टच नाहीये. ग्रामपंचायत स्वतः पाणी विकते इथं, ग्रामपंचायतला तिथून उत्पन्न मिळतंय, त्याच्यामुळे ग्रामपंचायतला तेरणा धरणाचं पाणी द्यायचं नाहीये. स्पष्ट उल्लेख, स्पष्ट आम्हाला त्याच्यातून समजतंय. आणि ग्रामपंचायतचा कारभार सुद्धा विचित्रच झालेला आहे. कारभारात प्रत्यक्षात कारभार पद एकाकडे आहे, समजा महिला आहे आणि बघतात दुसरेच, म्हणजे त्यांच्यामध्ये सुद्धा कम्युनिकेशन गॅप प्रचंड प्रमाणात आहे. काय चाललंय हे ग्रामपंचायतला सुद्धा माहित आहे. म्हणजे सावळा गोंधळ म्हणायला हरकत नाहीये. या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सचिन देवकते आणि मी तानाजी पिंपळे आम्ही पुन्हा एकदा प्रशासनाला या ठिकाणी आवाहन करतो की तात्काळ आपण पाणी पुरवठ्याशी संबंधित जे विषय आहेत ते निकाली काढावेत आणि या लोकांची जी काही पायपीट होत आहे, वनवान होत आहे पाण्यासाठी, ती या ठिकाणी थांबवावी. एवढेच. तुमचे काय प्रश्न?
चार गाव प्रादेशिक पाणी पुरवठा योजनेचे या गावात किती थकबाकी आहे?
थकबाकी तेर गावावर माहित नाही, पण आम्हाला ज्या तेरनं ग्रामपंचायतनं सांगितली ती 1 कोटी 50 लाख रुपये ऍज अन ॲव्हरेज सांगितली त्यांनी, कमी पण असेल थोडी बहुत. 1 कोटी 50 लाख रुपये चार गावावर मिळून एवढी हे आहे. आणि एवढंच नाही, ह्या थकीत रकमेला व्याज चालू आहे, 80,000 90,000 महिन्याला व्याज चालू आहे. म्हणजेच काय तर उघड उघड या ठिकाणी ग्रामपंचायत हे पाणी पुरवठा करू इच्छितच नाहीये. व्याज वाढत गेलं. पूर्व सुरुवातीला 12 लाख दिले या आमदारनं, त्या आमदारनं 25 लाख दिले, शासनानं माफ केलं, लोकांकडून पट्टी चालू आहे मोठ्या प्रमाणात, मात्र लोकांना त्याचा फायदा होत नाहीये. असं आहे.
चार गाव प्रादेशिक पाणी पुरवठा योजनेच्या संदर्भात आपण जलसमाधी आंदोलन केलं, अनेक निवेदनं दिली, परंतु कुठे घोडा अडतंय नेमकं, का पाणी सोडत नाही?
घोडा अडतंय एकाच ठिकाणी, ग्रामपंचायत कमी पडते असं आमचं म्हणणं आहे. आणि मग स्थानिक आमदार प्रतिनिधी, आमचं म्हणणं असं आहे की पाण्यासारखा ज्वलंत विषय आहे, पाणी म्हणजे जीवन म्हणतोय आपण. आमदार लोकांनी काय केलं पाहिजे, विधानसभेमध्ये तशा प्रकारचे प्रश्न उठवले पाहिजेत की तुम्ही सार्वजनिक जे काही महाराष्ट्रात, पश्चिम महाराष्ट्रात 4 अशा प्रकारचे ठप्प पडलेली योजना आहे आणि आपली एक अशी एक 7-8 योजना आहेत, तर शासनानं या योजना पदरात घ्याव्यात आणि जे काही थकीत बिल आहे ते थकीत बिल माफ करून पुन्हा योजना चालू करावी.
आजच्या पत्रकार परिषदेमधून आपण म्हणजे काय काय सांगू इच्छिता?
आम्ही हेच सांगू इच्छितोय की पाणी पुरवठा सुरळीत करावा आपण, नाही केला तर पाणी पेटेल आणि याला पूर्णपणे जबाबदार प्रशासन असेल, ग्रामपंचायत असेल.
चार गाव प्रादेशिक पाणी पुरवठा योजना जे आपण चालू करायचं म्हणताय तर तेरसाठी चालू होईल का, का चार गावासाठी चालू होईल?
आमचा उद्देश तर चार गावासाठी उघड उघडच आहे, कारण सुकाणू समिती स्थापन झाली, समजा सुकाणू समिती म्हटलं की चार गाव सोबत आहेत. आता थकबाकी जी आहे ती चार गावाची आहे. जर एका गावानं पैसे भरायला तयार आहे ते, तर मग ते तडोळा, येडशी आणि ढोकी यांची पण मानसिकता पैसे पैसे भरण्याची. यापेक्षा सरळ सरळ साधा उपाय आहे की चार गाव पाणी पुरवठा योजनेचे थकीत बिल शासनानं माफ करावं आणि ग्रामपंचायतीने त्यासाठी आमदार प्रतिनिधी पाठपुरावा करावा.
चार चार गाव पाणी पुरवठा योजनेचं थकीत वीज बिल माफ झालेलं आहे, त्याच्यावरचं हे पण माफ झालेलं आहे. आता नेमकं कशामुळे
माफ झाले पण पुन्हा पत्र आले असं ग्रामपंचायतचं म्हणणं आहे की पुन्हा पत्र आले की ते बिल माफ झालेलं रद्द झाले, म्हणून तिथं चालू काढलंय. जर असं होत असेल तर याला सरकार सुद्धा तेवढं जबाबदार आहे. एखादा निर्णय पैशाशी संबंधित असेल माफ करायचा आणि पुन्हा तोच निर्णय माघारी घ्यायचा.
ते पत्र वगैरे घेतलं जातं.
हा, हे सरळ सरळ ग्रामपंचायत आम्हाला लेखी दिलं नाही, तोंडी सांगितलंय आम्ही. आणि पुरवठा विभागात त्याच्याशी संबंधित डिपार्टमेंटचे डॉक्युमेंट आहेत, ग्रामपंचायतकडे कुठल्याही प्रकारचे कागदपत्र नाही, तर व्यवहार नाही आणि आम्ही सुद्धा रेकॉर्डेड व्यवहार केला नाही, असं तेर ग्रामपंचायतचं चक्क म्हणणं आहे.
बरं, ही चार गाव पाणी पुरवठा जी योजना आहे चार गावाची आहे, ही चार गावातील संबंधित जी सरपंच उपसरपंच आहेत ते यांची काय भावना आहे म्हणजे ह्या चार गाव पाणी पुरवठा चालू होण्यासाठी?
आता ह्याच्यात विषय कसा आहे, त्यांनी चक्क बगल दिली. त्यांनी काय बगल दिली, त्यांचा मी ऐकलेला विषय असा आहे की येडशी आणि तडोळ्याचा पाणी पुरवठा चालू आहे, कसा चालू आहे माहित नाही असं. आम्हाला काय म्हणायचं की तेरचाही तशाच प्रकारचा पाणी पुरवठा चालू करा. त्यांनी कसं चालू केलंय, त्यांच्या आमदारांनी समजा भरपूर निधी दिला असेल तर आमच्या आमदार निधी भरपूर द्यावा आणि पाणी पुरवठा चालू करावा.
नाही, नाही, चार गाव पाणी पुरवठा योजना आहे, एका तेर ग्रामपंचायतनं हे सगळ्या गोष्टी करून हे पाणी पुरवठा सुरळीत होणार आहे का?
हे बघा, आता हा प्रश्न तेरच्या पाण्याशी संबंधित आहे, तेरवाशी अशा याच्यावर तोडगा कसा काढायचा हा विषय कोणाचा आहे, ग्रामपंचायतचा आहे. त्या ग्रामपंचायतनं काय करावं, इतर ग्रामपंचायत संधान साधावं, सरपंचाशी संधान साधावं, किंवा तिकडच्या आमदारांनी इकडच्या आमदारांनी एकमेकांमध्ये चर्चा करावी, त्याला सकारात्मक रूप कसं देता येईल. आमचा उद्देश पाणी चालू व्हावं, त्या बी गावाला होऊ द्या, नो प्रॉब्लेम. आज जमिनी आमच्या इथे पाणी साठलंय मोठ्या प्रमाणात आणि 12-12 वर्ष आम्हाला पाणी भेटत नाही.
ठीक आहे, ते बाकीचे तेर सोडून ते तीन गाव आहेत, तिथल्या संबंधित लोकांशी तुम्ही भेटलात का?
एकदाशी फक्त पापा समुद्र म्हणून जो व्यक्ती आहे त्याच्याशी भेटलो, त्यांचं फक्त एक म्हणणं आहे की आमचा पाठपुरावा चालू आहे आणि पाणी चालू आहे त्यांचं, हे विशेष.
शिखर समिती स्थापन केली, त्याच्या अध्यक्ष सचिवाशी काय म्हणजे?
त्यांच्याशी कुठल्याही प्रकारचं कम्युनिकेशन नाहीये. त्यांनी फक्त आम्हाला आपल्या ग्रामपंचायतीनं सांगितलं की आम्ही काही पैसे तिकडे भरले सुकाणू समितीनं आणि आमचा पाठपुरावा चालू आहे. ऍक्च्युली पाठपुरावा चालू नाहीये, का नाहीये सांगतो. ज्यावेळेस आम्ही निवेदन दिलं ग्रामपंचायतला त्यावेळेस निवेदन देऊन आम्ही 5-7 दिवस झाले आणि परवा त्या कॉन्ट्रॅक्टरला जे हे आहे फ्लॅश करायचे, काय म्हणतो ते आपण, टेंडर फ्लॅश करायचं हे काढले पत्र काल.
आंदोलन झालंय वर्षभरापूर्वी, त्यांनी तोपर्यंत झोपलेलेच होते. आणि काल परवा आम्ही छोटंसं निवेदन दिल्यानंतर, आम्ही ज्यावेळेस टाळे ठोकोचं हे केल्यानंतर मग त्यांनी पुढचं काल परवा 2 दिवसात सूत्र हलवले. 2000चं काही तर 2 लाखाचं टेंडर काढले दुरुस्तीचं, 2 टक्क्याचा डीडी, म्हणजे 2000 रुपयाचं डीडी, एक सरळ आपलं साधं एक काहीतरी असं म्हणून आम्हाला काल सांगितले. म्हणजे माकडाच्या हातात काकडी देऊन आम्हाला शांत बसवण्याचा प्रयत्न ग्रामपंचायतीने केलाय थोडक्यात.
या चार गावांच्या संबंधित जी पाणी पुरवठा विभाग आहे त्या विभागाशी तुमची चर्चा झाली का?
त्या विभागाशी, दोन विभागाशी त्यांची चर्चा झाली, एक वरचा आणि खालचं म्हणून दोन विभाग आहेत त्या ठिकाणी. दोन्ही ठिकाणी गेल्यानंतर त्यांचं चक्क म्हणणं आहे की बाबा सगळे विषय मार्गी लागलेत, फक्त तुमचा पाठपुरावा कमी आहे म्हटले. मग तेर ग्रामपंचायत असेल, तडोळा ग्रामपंचायत असेल किंवा येडशी असेल, फक्त तुमचा पाठपुरावा. आज मेढा कंपनीला 37 लाख रुपये यांना वर्ग झाले, मग एवढे वर्ग होऊन त्याला 3 वर्ष झाले. जर तुम्हाला त्यांना कामच चालू करू द्यायचं नसेल किंवा त्यांच्या काय त्रुटी असतील तर ही रक्कम त्यांच्या अकाउंटला वर्ग काय केली, आमचा प्रश्न आहे. त्या 37 लाखाचा आज व्याज तिकडे व्हायले, आम्ही इकडे 1 लाख 1 कोटीचं ग्रामपंचायत व्याज भरते, शासनाचे पैसे मेडाला वर्ग झालेत, मेडाना आणखीन साधं छोटस काम सुरुवात सुद्धा नाही किंवा चर्चा सुद्धा नाही आहे. याच्यापेक्षा आमचं दुर्दैव काय असं आणखी? मग ग्रामपंचायतचं काम आहे की मेडा कंपनीला विचारणे की मग तुमचं काय, मग तुम्ही पैसे वर्ग करून काय घेतले?
पण ही विषय झाला प्यायच्या पाण्याचा गावासंदर्भात. आज तेर परिसरातील जे कॅनलद्वारे शेती करतात लोक, त्या शेतकऱ्यांचा एक प्रश्न आहे की आज कितीतरी वर्ष झालं की तळ्याला आपलं कॅनलद्वारे पाणी पुरवठा होत नाही, त्या संदर्भात तुम्ही लढा उभा करणार आहेत का?
नक्की, का नाही? अहो ज्वलंत प्रश्न आहे. पाणी जीवन का म्हटलंय? नसू द्या पाणी, तुम्ही 3 दिवस पिऊ नका, आपलं अवस्था काय होते. आज शेती मला सांगा, महाराष्ट्र 65% जनता शेतीवर डिपेंड आहे भारतातली, मग शेतीसाठी पाणी आवश्यकच आहे ना. डॅम कशासाठी केलाय आम्ही? फक्त डॅमचं कोण पाणी वापरते तर निश्चित 2 आमदार जे आहेत आमचे आसपासचे, ते दोन्ही आमदारच्या आसपास जे कोणी असतील तेच वापरतात किंवा गाववाले वापरतात त्या ठिकाणी.
योजनाची चार गाव पाणी पुरवठा योजना रखडते, चालू होत नाही, या संदर्भात तुम्ही आमदारांना काय सांगता?
आमदारांना आम्ही सुरुवातीला निवेदन देऊ इच्छितो, 1-2 पालकमंत्र्यांना निवेदन देऊ इच्छितो, त्या संदर्भात विनंती करू इच्छितो की चारगाव पाणी पुरवठा योजना लवकरात लवकर चालू करावी. नाही केले तर मग आम्हाला आमच्या पद्धतीने लोकशाही मार्गाने जे काही आंदोलन करता येतील ते आम्ही करूया.
आजची आपण पत्रकार परिषद घेत आहे, राजकीय पुढारी म्हणून घेत आहे का ग्रामस्थ म्हणून घेत आहे?
आजची जी पत्रकार परिषद आहे ती आम्ही ग्रामस्थ म्हणून घेतलेली आहे. आणि ज्यावेळेस हा राजकीय विषय करायचा असेल आम्हाला, त्यावेळेस आम्ही इथून येणाऱ्या भविष्यकाळात जर ग्रामस्थ म्हणून